Dharavi police Thane Mumbai येथे एका तरुणाचा तीक्ष्ण हत्याराने खून करून पळून जाणाऱ्या तिघांना धारावी पोलिसांनी अवघ्या 30 मिनिटात जेरबंद करून गुन्हा उघडकीस आणलाय. फिर्यादी नामे सौ प्रिया सुनील मैत्री, वय वर्ष 21, धंदा नोकरी, राहणार Rathi room number Saibaba Nagar, Dharavi police ठाण्याच्या मागे, यांनी धारावी पोलीस ठाणे mumbai येथे फिर्याद दिली की 25 जानेवारी 2025ला संध्याकाळी 7:55 ते 8:05च्या दरम्यान रूम नंबर 77च्या समोर गल्ली नंबर 8, शिवशक्तीनगर, संत कन्हैया मार्ग, धारावी, mumbai 17 या ठिकाणी त्यांचे बंधू नाव आदित्य श्रीकांत नारायणकर उर्फ सोन्या, वयवर्ष 26 यांच्यासोबत पूर्वी झालेल्या वादाचा राग मनात धरून इसम नामे राकेश बाबू कुचीकुर्वे वयवर्ष 25, सतीश बाबू कुंचीकुर्वे वयवर्ष 26 आणि राकेश व सतीशचे वडील बाबू कुंचीकुर्वे वयवर्ष 50 व त्यांच्या एक अनोळखी मुलगा यांनी आपापसात संगनमत करून व कटकारस्थान रचून माझ्या भावास काल का भांडण केलं होतं अशी विचारणा केली आणि त्यानंतर तक्रारदारांच्या भावास जमिनीवर खाली पाडून शिवीगाळ करून हाताने मारहाण केली. तसेच राकेश बाबू कुंचीकुर्वे वयवर्ष 25, सतीश बाबू कुंचीकुर्वे वयवर्ष 26 यांच्याकडे असलेल्या चाकूने त्याच्यावर जोरदार हल्ला केला. चेहऱ्यावर, गळ्यावर, छातीवर तसेच हातावर, पोटावर वार करून जीवे ठार मारले.
मुलाचं नाव काय?
श्रीकांत, आदित्य श्रीकांत नारायण.
आदित्य श्रीकांत नारायणकर. याचा कसा काय हल्ला झाला, किती वाजता झाला, काही त्यावेळेस कोण होते इथे? काही
8 वाजता झाला, 4 जण होते.
4 जण होते. मग त्यातले किती जणांना पकडण्यात आलेलं काय माहिती आहे आपल्याला?
तिघांना पकडले.
तिघांना पकडलं. बाकी आता पुढे तुम्हाला काय कारवाईची काय अपेक्षा आहे?
नाव सांगतो.
हा.
कारवाईची काय अपेक्षा आहे? कोण कोण हल्लेखोर होते ते तुम्हाला माहिती आहे का?
हा, माहिती आहे मला.
हां, मग त्याच्यात कोण?
बाबू कुंची कोरवे, राकेश कुंची कोरवे, अजून सतीश कुंची कोरवे, हे तिघांनी माझ्या मुलावरती केलेलं आहे.
हं, हं, हं.
बकरं कापल्यावानी कापले माझ्या मुलाला. तर मला न्याय भेटला पाहिजे आणि त्यांना फाशी झाली पाहिजे, बस.
छातीवर
मला दुसरं काही नाही पाहिजे.
2-3 चाकूनी मारलं.
तिघांना पण फाशी झाली पाहिजे.
तिघांना फाशी. इथे बोला.
आणि 301चा कलम लागला पाहिजे आणि तिघांना पण फाशी पाहिजे, नाही तर त्यांना माझ्या हातात.
इकडे बहीणसुद्धा आहे. ताई, आईचा आवाज पूर्ण बसलेला आहे, तर तू थोडक्यात काही सांगू शकशील भावाबद्दल?
हां, काल त्यांनी येऊन फक्त आंघोळ करून मैतीवरनं आला, आंघोळ करून मैदानात येऊन बसला. हे लोकांनी एकदा दोनदा एक पोरगा येऊन जाऊन येऊन जाऊन बघितला. त्यानंतर आल्यावर त्यांनी बसला होता डायरेक्टली, त्याला असं मारून खुर्चीवर पकडून पहिला त्याला पोटात टाकलं, त्यानंतर त्याला खाली ढकलून आहे ना असं कापतात ना अंगावर बसून त्याला दोघांनी असं कापलं. मग त्याच्या बापानी तिघांनी मिळून हे केलं. आणि चौथा कोण आहे तर त्याचा अजून पत्ता लागलेला नाही आहे.
आणि मेन तर त्याचा बापानी मारलाय आणि राकेश आणि सतीश तिघांनी बसून मारलाय, तीन तीन चाकूनी मारलाय.
याबाबत गुन्हा नोंद केल्यानंतर यातील पाहिजे आरोपी हे गुन्हा केल्यानंतर घटनास्थळावरून पळून गेले होते. हा गुन्हा घडल्यानंतर तात्काळ धारावी पोलीस ठाणे mumbai येथे वेगवेगळे पथक तयार करून यातील पाहिजे आरोपी हे पळून जाण्याच्या तयारीत असताना पथकाने अतिशय क्लिप्त युक्तीचा आणि कौशल्याचा वापर करून यातील आरोपींना गुन्हा घडल्याच्या अवघ्या 30 मिनिटाच्या आत वेगवेगळ्या ठिकाणावरून अटक केली आहे.
काका, आपका नाम क्या?
दिलीप.
दिलीप, आप यहाँ पे रहते हैं?
हाँ, थोड़ा बाजू में रहता हूँ, 90 फीट में।
बाजू में 90 फीट. तो ये जो कल का जो यहाँ पे हुआ है प्रकरण, उसके बारे में आप क्या कहना चाहेंगे?
प्रकरण के बारे में क्या, सोनिया मेरा बेटे का साला है और ये मेरी बहू है प्रिया, उनकी माँ है.
हाँ. हाँ. हम्म.
सोनिया बहुत अच्छा लड़का था, कभी भी किसका फालतू में लफड़ा नहीं करता था. किसी के ऊपर अन्याय होता है तभी वो बीच में पड़ता था और खुद का कुछ लफड़ा नहीं रहता उसका. हमेशा दूसरे का हेल्प करने के लिए जाके ऐसा घटना घट गए. लेकिन कल का घटना मैं सुन के बहुत अफसोस हुआ मेरे को कि उसको इतना बेरहमी से ये लोग ने मारा. सिर्फ जान लेना ये नहीं है, जान तो बहुत लोग लेते हैं, बहुत जगह मर्डर होता है. उसको ऐसा मारा है कि जैसे कि वो देख के इंसान का रूह कांप जाना चाहिए, ऐसा उन लोग ने मारा, बुला के मारे उसको. वो घर में था, वो मैयत में गया था कोई उसका पहचान वाले का, तो आया, उसको फ़ोन करके बुला लिए वो लोग ने. और जस्ट जैसे ही बाहर आया, इधर ही घर पीछे ही है, 2-1 मिनट का भी रास्ता नहीं, जैसा ही बाहर आया इधर वैसा उसको मारना चालू किया और इतना बुरी तरह मारा ना तो क्या ऐसा तो मारना नहीं चाहिए कोई भी.
हा, जे घडलं ते दुर्दैवी घडलं, ते व्हायला नाही पाहिजे होतं. पण इथं अशी दहशत आहे ना की इथं जे करणारे राहतात बाजूला आणि नको त्याचा जीव चाललाय, त्यामुळे इथं राहायचं का नाही की निघून जायचं तो आता हे झालं. त्यामुळे लहान मुलांमध्ये दहशत पण चालू आहे. मैदानात कुणीच नव्हतं जास्त.
कोणीच नव्हतं. पण त्यावेळेस तुम्ही काय आरडाओरड केला वगैरे काही?
नाही, कारण तो चाकू घेऊन आमच्या पण इथं आला होता.
तुमच्या इथे आलेला?
मी त्या कुंडीमुळं वाचले, त्या कुंडीच्या पाठी मी लपले होते.
ओके, म्हणजे जो दिसेल त्यालाही चाकू मारायचा प्रयत्न चालू होता.
मारत होता.
म्हणजे मध्यस्थी कोणी करू नये.
जे मध्ये येईल त्याला आणि जे नाही येईल त्याला पण, गाडीवरनं जात होते त्यांना पण त्यांनी चाकूनी करत होता.
और दूसरा एक बात कहना है मेरे को कि पुलिस वाले जो अभी हम लोग कल रात को उधर ही थे, कलम लगाया 302 का. 302 तो मर्डर ही होता है, वो तो सबको दुनिया को मालूम है 302 क्या है, 420 क्या है, छोटा छोटा बच्चे लोग को भी कलम मालूम है. लेकिन ये जो केस है ये रेयर ऑफ रेरेस्ट होते, जघन्य अपराध बोला जाता है जिसको. जघन्य अपराध का मतलब बहुत ही रेयर केस होता है, वो 100 में एक केस होता है वैसा, उसको देख के आदमी कांप जाना चाहिए, ऐसा केस होता है. ये भी केस उसी श्रेणी में आता है. तो इसको सिर्फ 302 लगाना ये हमको मान्य नहीं है, इसको इसका ऊपर वाला केस लगना चाहिए ताकि वो केस के ऊपर उन पर ज़्यादा प्रेशर पड़े, उनको 302 का जो सज़ा होती है उससे भी ज़्यादा सज़ा मिलना चाहिए, ये हमारा कहना है। और दूसरा क्या है, पुलिस वाले के ऊपर हमको थोड़ा विश्वास नहीं है। क्यों? अभी तो हम लोग के फेवर में ही बात कर रहे हैं, वो लोग कुछ गलत तो नहीं कर रहे। कल से अभी तक देख रहे हैं हम लोग को, तो इधर सब आमने सामने सब कैमरा लगा हुआ है। हम लोगों ने कल रात को पूछा उन लोग को, भाई ये सीसीटीवी कैमरा इधर सब जगह लगा है, वो पूरा सीन इसमें रिकॉर्ड हो चुका है, ये हमको भी दे दो, हमको फॉरवर्ड करो, हमारे पास ये लोग सुरक्षित रखेगा हम ये। कल अगर 5 साल के बाद 10 साल के बाद ये केस बोर्ड पे आ जाएगा, फैसला हो जाएगा इसके न्याय अन्याय का, अगर पुलिस कुछ इसमें गलत किया है तो हम लोग अपना बता सकते हैं, देखो ये ऐसा हुआ है, वो लोग भी देखेगा सामने कोर्ट के अंदर। तो ये मांगा तो वो लोग क्या बोले हम लोग को, हम नहीं दे सकते बोले। दूसरा चीज़ है कि हम लोग को वो लोग का कपड़ा जो है थोड़ा बहुत हम भी कानून का जानकार रखते, ये जो लफड़ा हुआ वो चारों का, जो लोग ने मारा वो लोग और अपना सोनिया का भी, इनका जो पहना हुआ कपड़ा है वो हमको दिखाना चाहिए और दिखा के इसका पंचनामा होना चाहिए। और खून का धब्बा उनको भी लगा होगा, इसका खून का धब्बा उनको लगा रहेगा, उनका इसको लगा रहेगा, कुछ ना कुछ। अभी क्या ये लोग कुछ भी नहीं दिखाए, अभी वो लोग फ्रेश कपड़ा लेके जाके भी बता सकते कोर्ट में, देखो ये कुछ भी नहीं, ये लोग तो अच्छे लोग हैं। बाद में ऐसा हो जाएगा ना, अभी तो लोग हमको तो ठंडा कर रहे, शांत कर रहे, बाद में ऐसा हो जाएगा ये लोग एकदम शरीफ लोग थे और देखो इनका कपड़े पे एक भी खून का धब्बा नहीं है।
एका इसमाचा अजूनही शोध घेत आहेत. याकामी पोलीस आयुक्त श्री विवेश फणसळकर, विशेष पोलीस आयुक्त श्री देवन भारती, पोलीस सह आयुक्त श्री सत्यनारायण चौधरी, पोलीस सह आयुक्त गुन्हे लखमी गौतम, अप्पर पोलीस आयुक्त मध्य विभाग अनिल पारसकर, पोलीस उपआयुक्त परी 5चे गणेश गावडे, सहपोलीस आयुक्त संभाजी मुरकुटे, पोलीस निरीक्षक धारावी राजू बिडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक माने मॅडम, पोलीस निरीक्षक सह पोलीस निरीक्षक ठाकरे, सह पोलीस निरीक्षक कदम, विकास पाटील साळुंके, सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक डी कोळी, विकास शेलार, इंगोले, कौंगले, डाफळे, लंबे, गुन्हे प्रकटीकरण पथक आणि गुन्हा पथक तसेच पोलीस अंमलदार यांनी पार पाडले. Bureau report, Janta Prabhav news.